नमस्कार. आपण आज चाळीसावा मनाच्या श्लोकातला श्लोक बघणार आहोत. पण मला त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आपण इतक्या ह्याच्यापर्यंत चाळीस ह्याच्यापर्यंत पोहोचलो तर ही शक्ती तर काही माझी नाहीये. ही शक्ती मला आम्हाला ज्या वेळेला पांडुरंग आठवले शास्त्रींच्या आम्ही विचार ऐकायचो, अजूनही ऐकत आहोत, त्यांचं वरद हस्त आमच्यावरती आहे. कारण ते आम्हाला सतत म्हणायचे की जे जे गीतेचे विचार आहेत भगवंतांनी सांगितले ते तुम्ही सगळ्यांना खेड्याखेड्यात जाऊन सांगा. आणि म्हणून आम्ही ते विचार सांगत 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 त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. आणि म्हणून हे सांगण्याचा थोडासा अल्पसकणी प्रयत्न आहे, कारण हे सगळं त्यांचं आहे, आपलं काहीच नाहीये. असं असून सुद्धा ते आम्हाला सांगतात की मला तुम्ही गुरु म्हणू नका, तर कृष्णम वंदे जगद्गुरुम असं तुम्ही म्हणा. परंतु आपल्याला आपल्या ज्या आईने आपल्याला विचार दिलेले असतात आपण आईचंच नाव घेऊ की नाही. आणि म्हणून हे सांगण्याचा थोडासा अल्पसा प्रयत्न तो त्यांच्या कृपेमुळेच होत आहे. म्हणून हे मना राघवाच्या चिंतनाने समर्थ सांगतात की ते एकच असं ठिकाण आहे की ते सुखाचे सागर आहे. आणि म्हणून दुःख कुणालाही दुःख कुणालाच नकोय, सगळ्यांना काय पाहिजेले, सुखच पाहिजेले. मात्र सगळ्या ब्रह्मांडातल्या लोकांना सुख पाहिजेल आहे. सुखाचे देह साऱ्यांचं एकच आहे, पण प्राप्त करण्याचे मार्ग मात्र गीतेमध्ये दोन सांगितलेले आहे. एक प्रवृत्ती मार्ग आणि एक निवृत्ती मार्ग. आता प्रवृत्ती मार्गाने विषय सुख मिळतात आणि निवृत्ती मार्गाने आत्मसुख मिळतं. म्हणून विषय सुख हे क्षणिक आहेत, परंतु आत्मसुख हे निर्विषय आहेत आणि अखंड आहेत, जवळ आहेत, आनंदरूप आहेत. आणि म्हणून त्या दुःखाचा लवलेश सुद्धा नाही. विषय सुखाला श्रेय आणि आत्मसुख, विषय सुखाला प्रेय आणि आत्मसुखाला श्रेय असं म्हटलेलं आहे. म्हणून उपनिषद सुद्धा सांगतं की कोण कोणती गोष्ट निवडावी तर श्रेय प्राप्त केल्याने कल्याण होते. आणि म्हणून मना पाविजे सर्व ही सुख जेथे असे सांगून सर्व सुखावरती आपलं लक्ष समर्थ केंद्रित करतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आत्मसुखावर लक्ष केंद्रित करण्या केल्यानंतर सुद्धा ते आत्मस्वरूपाला आदराने आदराने त्याच्यावर लक्ष ठेव असं सांगतात. नुसतंच लक्ष केंद्रित करत नाहीत किंवा लक्ष ठेव सांगत नाहीत, तर आदर देतात त्याला. आदर अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विचार करू, कोणताही दुसरा विचार करू नकोस, तर आत्मस्वरूपावरती आदराने लक्ष ठेव असं भगवंत सांगतात. म्हणून अं गीतेच्या सहाव्या अध्यायामध्ये पंचवीसावा श्लोक आहे बघा. शनै शनै रूपमेद बुद्ध्या धृती गृहीतया आत्मसंस्थ मन कृत्वा न किंचित दती चिंतयेत. किती सुंदर सांगितलंय की धैर्य बुद्धीने तू मनाने परमात्म्याला स्थिर कर, मनाचं धैर्य दाखव तिथे आणि कशाचाही विचार करू नकोस.
किती आपली काळजी घेतात समर्थ, भगवंत सुद्धा आपली किती काळजी घेतात. गीतेमध्ये सांगितलेला श्लोक आहे हा. भगवंत आपल्या मनाला किती समजावून सांगतायत. पूर्ण बारावा अध्याय त्यांनी आपल्याला भक्ती योग म्हणून गायलेला आहे. पूर्ण भक्तीचे सगळे प्रकार आपल्याला त्यांनी सांगितलेले, भक्तांचे प्रकार सांगून सुद्धा आपल्याला सामान्य माणसाला कशी भक्ती करता येईल ते सुद्धा गीतेमध्ये समजून सांगितलेलं आहे. म्हणून त्याच्याही तेच संतांचे विचार आपल्याला अजून जवळ येऊन संत आपल्याला अगदी आपल्या जवळचे घरातले वाटतात, कारण ते आपल्याला गोंजारून गोंजारून आपल्याला सांगत असतात. नित्य नियमाने तू विवेकाने तुझ्या ज्या कल्पना आहेत त्या अशुद्ध कल्पना तू सुद्धा शुद्ध केल्या पाहिजेस. मी जीव नव्हे तर मी आत्मा आहे, मी दुःखी नाही तर मी सुखी आहे, असं जे आहे ते अशुद्ध कल्पना सुद्धा म्हणून विवेके कुडी कल्पना पालिटीजे, अशुद्ध घालवणे आणि शुद्ध कल्पनाही जेव्हा नाहीसे होतात, दोन्ही नाहीसे होतात, तेव्हा सहजच आत्मसुख शिल्लक राहते. कोणत्याच मला काहीच नकोय, मला शुद्ध कल्पना नकोय आणि अशुद्ध कल्पना तर त्याहून नकोय. मग काय होतं, आत्मसुख शिल्लक राहतं आणि तेच तीच रामाची वस्ती आहे. म्हणून दासबोधामध्ये सांगितले की असो असे हे सुख साधते ते समाधान, म्हणून सर्वांचे मूळ ते कल्पनाची केवळ, इथे केली या निर्मळ ब्रह्मप्राप्ती. दासबोध जर उघडून पाहिला तर एकेका ओळी ओळीमध्ये आपल्याला इतकं तत्वज्ञान ऐकायला मिळेल आणि इतके भावपूर्ण रसपूर्ण त्यांचे समजावून सांगणं आहे की आपण थक्क होऊन जाऊ. आणि म्हणून हे मना, चिंतनाने जसं मनाला समाधान मिळतं, सर्व व्यवहार मला अर्पण करायला सांगितले, तसे एकच भक्तीचं ठिकाण श्रीराम आहे हेही तू लक्षात ठेव. म्हणून मना सज्जना राघवी वस्ती कीजे, म्हणून हे सज्जन मना, मन सज्जन बनव किंवा सज्जन मना तू कुठे कर वस्ती, रामाचीच वस्ती कर, असं समर्थांना वारंवार सांगायचंय. आणि आपल्या मनाला जे इतर ठिकाणी आपलं मन, खूप ठिकाणी आपलं मन पटकन जातं, पण देवाच्या ठिकाणी आपलं मन पटकन जात नाही. कोणाला विचारलं तुम्ही मनाचे श्लोक लहानपणी वाचलेले आहेत, त्याचा अर्थ तुमच्या एखादा तरी श्लोक लक्षात आहे का, शिकवले आहेत हे तरी लक्षात आहे का, तर त्यांच्या ते लक्षात सुद्धा नसणार आहे, कारण ते खूप मागे पडलेत आता. मनाच्या श्लोकामध्ये लहानपणापासूनच हे त्याच्यावरती संस्कार झालेले आहेत, म्हणून आपल्या आता तरी लक्षात येते सर्व. म्हणून जे जे मिळालेलं आहे आत्ता ते ते पदरात पाडून घ्यायचं आहे, आणि जे जे आत्ता केलेलं आहे तेच पुढे आपल्याला ते परत देणार आहेत भगवंत, आणि तोच आपल्याला पुण्यात्मा म्हणून आपला तो पुण्यात्मा होईल तो आपला. आणि म्हणून हे करण्याचा छोटासा अल्पासा का प्रयत्न आपण करूयात आणि समर्थांना सांगूयात की खरोखर मनाला आमच्या आता आम्हाला खूपच गोंजारावं लागतंय आणि मनाला खूप आम्हाला सज्जन बनवण्याकरता प्रयत्न करायची वेळ आली तरी आम्ही करू. एवढं पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते आणि तुम्हाला सर्वांना नमस्कार करते. नमस्कार.